सर्व तीर्थ
रूप तुमचे
लोचनी बघावे.
एक रूप व्हावे तुमचिया नामे. एक रूप व्हावे तुमचिया नामे. अहंकार माझा नष्ट करी देवा.
अहंकार माझा नष्ट करी देवा.
माझिया मनाची ही आर्त आहे.
माझिया मनाची
ही आर्तता आहे.
लाज राखी आता देवा सदा सर्व काळ. अहंकार माझा नष्ट करी देवा.
अहंकार माझा नष्ट करी देवा.
हीच एक अर्जी तुमचिया पाया.
हीच एक अर्जी तुमचिया पाया. अहंकार माझा नष्ट करी देवा. अहंकार माझा नष्ट करी देवा.
किसन गिरदास जोडूनिया कर.
किसन गिरदास जोडूनिया कर.
द्यावे समाधान देवा न लगे काही.
द्यावे समाधान देवा न लगे काही. अहंकार माझा नष्ट करी देवा. अहंकार माझा नष्ट करी देवा. महाराज की जय. अत्रि ऋषी अनुसया माये की.
अपार पार कामना अनेक व्याधी कल्पना असंग संग चातुरा निरास पंथ तो बरा.
असंग संग चातुरा
निराश पंथ तो बरा.
हे ध्येय ध्याय धारणा हे कर्मकांड चालेना. ही महाभ्रांती चातुरा.
आणि राजपंथ तो बरा.
हे महाभ्रांती चातुरा निरास पंथ तो बरा.
हे उच्च नीच बोलती, हे माझे तुझे म्हणती, ही नाड विद्या चातुरा आणि राजपंथ तो बरा.
ही नाड विद्या चातुरा निरास पंथ तो बरा.
आहे आहे असो असो, नाही नाही नसो नसो, हा अहं भाव चातुरा आणि राजपंथ तो बरा.
अहं भाव चातुरा निरास पंथ तो बरा.
हे भास रूप देखिले ते अंतकाली नाचिले, अदृश्य रूप चातुरा आणि राजपंथ तो बरा.
अदृश्य रूप चातुरा निरास पंथ तो बरा.
क्रिया कर्म नाम नाही, रूपे रे रूप रेखा धर्म नाही, ते पाहे नित्य चातुरा आणि राजपंथ तो बरा.
ते पाहे नित्य चातुरा निरास पंथ तो बरा.
यंत्र मंत्र काही नाही, लक्ष पक्ष भेद नाही, काही नाही चातुरा आणि राजपंथ तो बरा.
काही नाही चातुरा निरास पंथ तो बरा.
रूपरेखा नाही देखा, जाणी जे तुम्ही स्वरूप देखा, भेदा भेद चातुरा आणि राजपंथ तो बरा.
भेदा भेद चातुरा निरास पंथ तो बरा.
दास दास होऊनी जगन्निवास पाहुणी, धर्मी राहे चातुरा आणि राजपंथ तो बरा.
धर्मी राय चातुरा निरास पंथ तो बरा.
धरसील अहं भाव मीच थोर मनोभाव, हेची बंधन चातुरा आणि राजपंथ तो बरा.
हेची बंधन
चातुरा निराज पंथ तो बरा.
माझे तुझे म्हणसी ही आत्मशुद्धी नेनसी, ही महाभ्रांती चातुरा आणि राजपंथ तो बरा.
महाभ्रांती चातुरा निराज पंथ तो बरा.
जटाऊ देवी देवता अनन्य भावे सेविता, नाहारे भ्रांती चातुरा आणि राजपंथ तो बरा.
दत्तराजा दयाळा या हो गुरुराजा. व्याकुळतेची सुंदर रांगोळ काढली भोवताल. प्रेमाचा रंग भरोनी काढिला गोर दयाळा, काढिला गोर. पुष्प फळादी नारळ तांदूळ मांडली महापूजा. पुष्प फळादी नारळ तांदूळ मांडली महापूजा. मांडली महापूजा एकी या हो दत्तराजा दयाळा, या हो गुरुराजा. ज्ञान नावाच्या शिंप्याने जिवले कापड. भक्ती नावाच्या शिंपीन बाईने लावली झालर दयाळा, लावली झालर. पुष्प फळादी नारळ तांदूळ मांडली महापूजा. चरण पूजना जली आवडी पाय धुतले श्री पल्लवी चरण पुसले. पद अंगुष्ठा लावी लोचना बैसलो गुरु चरण पूजना. सद्गुरु सखा पाहुणा घरी आजचा दिन सोनिया परी. जली आवडी पाय धुतले श्री पल्लवी चरण पुसले. पद अंगुष्ठा लावी लोचना बैसल गुरु चरण पूजेना.
गुरु सखा पाहुणा घरी आजचा दिन सोनिया परी उगाळूनी हे कठीण वासना काढिले तव दिव्य चंदना अंगी मर्दुनी लावी जना बैसलो गुरु चरण पूजना.
निरास पंथ तो बरा.
ज्ञानपंथी चातुरा निराज पंथ तो बरा.
सजीव जीव सोडुनी निर्जीव धोंडे पूजुनी अज्ञान बुद्धीच्या तुरा निरास पंथ तो बरा.
ज्ञानपंथी चातुरा निराज पंथ तो बरा.
हे महाभूत पंचक हे सर्व विषय संचक अखंड राहे चातुरा निरास पंथ तो बरा.
अखंड राहे चातुरा निराज पंथ तो बरा.
अनित्य देह आलगा प्रपंच रूप एकगा हे स्वप्न तुल्य चातुरा निरास पंथ तो बरा.
स्वप्न तुल्य चातुरा निराज पंथ तो बरा.
आशा पास माया संग काम क्रोध रूप रंग हा संग दोष चातुरा निरास पंथ तो बरा.
संग दोष चातुरा निराज पंथ तो बरा.
क्रियाचा धर्म संग जप तप कर्मयाग हाची कर्म भोग चातुरा निरास पंथ तो बरा.
कर्म भोग चातुरा निराज पंथ तो बरा.
म्हणून आत्मा राम तू आनंद कंद साधितू निशब्द धरी चातुरा निरास पंथ तो बरा.
शब्द साधी चातुरा निराज पंथ तो बरा.
इति श्री निरास पंथ स्तोत्र संपूर्ण संभावे. नमस्तुते दत्तात्रय महाराज की, सद्गुरु महाराज की जय, अवतरण माये की जय. आनंद चिंतनम श्री गुरुदेव दत्त.
अक्षत घ्या. अक्षय पदम तातुड पंकज मस्तकारी अर्चितं ब्रह्मानंद रूपनाम उच्चारितं पूर्ण पुरुषाय स्वरूपाय दिगंबराय नमः. ते मी अक्षत समर्पयामि. फुलं घ्या. देववाडी तिरकोट घाटी जायजू चंपा चमेली शेवंती शिखरी नवलक्ष देवा चंपाचे ब्रह्मानंद रूपनाम उच्चारितं पूर्ण पुरुषाय स्वरूपाय दिगंबराय नमो नमः. ते मी पुष्पं फुलं समर्पयामि. लागलेल्या दोघे जुन्या अगरबत्त्या घ्या भेटलेल्या.
अष्टकर्म निवारितम एक धूपना उच्चारितम गुरुदेव दत्तात्रय निरंजनम सेवंदती परमेश्वरम तदैव पूर्णपुरुषाय अविनाशाय स्वरूपाय आनंदाय नमो नमः. प्रेम धूपं समर्पयामि.
कापूर लावा.
श्री चंद्र रत्न सूर्यकांता इंद्र चंद्र ब्रह्म रुद्र देव तुझो वाळितम गुरुदेव दत्तात्रय निरंजनम सेवंदती परमेश्वरम तदैव पूर्णपुरुषाय अविनाशाय स्वरूपाय आनंदाय नमो नमः. प्रेम कर्पूर दीपम समर्पयामि.
पूर्ण ब्रह्म पूर्णानंद गाते महापूजेचा गजर ऐका तुम्ही.
एकचित्ते महापूजेचा गजर. इंद्र चंद्र सूर्यवर गण स्वर्गी समावेता, ब्रह्मा विष्णू रुद्र त्रिगुण आले शक्ती वेता, क्षीरसागरी शेष पलंगी लक्ष्मी समावेता. दुम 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 नौबत वाजती, कन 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 टाळ वाजती, आनंद गाये त्रिभुवनी, तेव्हा गरजे एकचित्ती. महापूजेचा गजर ऐका तुम्ही एक चित्ती. जय जयाचे पूर्ण ब्रह्मा पूर्णानंद गाती. महापूजेचा गजर ऐका तुम्ही एक चित्ती. सद्गुरु स्वामी पूर्ण तो सिंहासनी बैसला, भगवे स्वरूप आहे अति सुंदर त्याला, नाना अलंकार भूषणेवरी शोभती त्याला, कला कुसरी सौंदर्य परब्रह्म तो शोभिला. दिन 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 मृदंग वाजते, मनोवृत्ती कापूर जाती, नाना सुगंध परिमळ येती, वेद देवता कीर्ती गाती, ऐका गजर मने पूर्ण भारती. महापूजेचा गजर ऐका तुम्ही एक चित्ते. आनंदाचे भजता, स्वानंदाचे भजता, निरसती दोष निवारे. कलियुगी अवतरले शाश्वत, चक्रधराचे उपदेश देऊन दाखविला निर्बंध. उठोनी प्रातःकाळी
भजन करावं सद्गुरुचे, भजन करावं दत्ताचे.
आनंदाचे भजता, स्वानंदाचे भजता, निरसती दोष निवारे. शास्त्रानुभव पाहून गगनी संन्यासी बोले, जे गुरु भजनी तरले पुन्हा जन्मासी नाही आले.
उठोनी प्रातःकाळी कुशामणे चला जाऊ माहेरा कुशामणे. आनंद भजनी सुख झाले मनी, पाहता लोचनी तोची दिसे, पाहता लोचनी तोची दिसे. आनंद नामाचा होतसे गजर,
सुखाचे सागर साधू जन, सुखाचे सागर साधू जन. आनंद ध्याईजे आनंद पाविजे, आनंद सेवीजे भाव बळे, आनंद सेवीजे भाव बळे. आनंद श्रवणी आनंद वदनी, आनंद मनी आठवावा, आनंद मनी. आनंद झाला माया संगे, माया संगे. मायेची अंधारी माया दो प्रकारी, अवर हे पर मद माया, अवर हे पर मद माया. तिने केली दया दानविले राया, पाठविले न्याया बंधुजन, पाठविले न्याया बंधुजन. आता एक करा. सुखभरिता किल्मिषनाशना जय देव जय. देई निज भक्ता लागी अनन्य मागो मी काही, सदा सर्व काळ कृपा दृष्टीने पायी. मी तुमचे बालक मजला द्यावे निज सोयी. गुरुराया शादत्ता प्रभुराया शादत्ता तुझ नाही. जय देव जय देव जय अंबुजनयना, सुंदरा अवधूता परब्रह्म जगद्वदना. मंगल तुमचे ध्यान केवळ निदाना, आनंदा सुखभरिता स्वानंदा सुखभरिता किल्मिषनाशना जय देव जय.
अशी मी सर्व आनंददत्त भक्तांच्या वतीनं विनंती करतो आणि आनंददत्त मालकाचरणी प्रार्थना करतो. तसेच मायबापो, आज आपण सर्वजण मनोहर बापूच्या या विनंतीला मान देऊन आपण उपस्थित झालात, असंच प्रत्येक जागी आपण उपस्थित होत राहावं अशी मी सर्वच गुरुभक्तांच्या चरणी नतमस्तक होतो, प्रार्थना करतो. आणि भगवानगिरी बापूचं विशेष सांगायचं म्हणजे गुरुमाऊलीची तब्येत बराबर नव्हती, पण मनोहर बापूच्या शब्दाला मान देऊन गुरुमाय अक्षरशः यायच्या मनस्थितीमध्ये नव्हत्या, पण आनंददत्त मालकाची कृपा आणि मनोहर बापूचं हे प्रेम पाहून गुरुमाईने अक्षरशः त्यांना 2 सलाईन लावावं लागल्या येता येता, आणि त्यानंतर गुरुमाई आपल्याकडे 200 किलोमीटर अंतराहून येथपर्यंत पोहोचलेले आहेत. तरी मी गुरुमाईच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो आणि मायबापो, असंच कार्य अखंड चालत राहावं, असंच आपलं प्रेम अखंड राहावं. आणि काही माझ्या बोलण्यातून चुकून झाली अशी क्षमा मागतो. झालेली सेवा आनंदत्त मालकाचरणी अर्पण करतो, गुरुवाईच्या चरणी अर्पण करतो. सर्वच गुरुभक्तांना, संत मंतांना, भक्तजनांना, माझा गुरुबहिणींना, गुरुभावांना आनंद देवदत्त, आनंद देवदत्त. तसेच माझी माय भागीरथा माय यांना विनंती करतो, आपण दोन शब्द बोलावे अशी मी त्यांना नम्र प्रार्थना करतो. या लवकर या.
लवकर या म्हणा.
भागीरथा माईचं आमच्या खरंच गुणगान करावं तेवढं कमी. माझी माय या वयात बद्रिकाश्रमला आली आणि 4 ते 5 किलोमीटर वरी आनंदत्त मालकाच्या चरणाला लागून आज आपल्यासमोर परत आलेली आहे. तरी मी माईच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो. अखंड माईच्या अखेरच्या श्वासोश्वासापर्यंत असंच भगवंताचं नामस्मरण घडो अशी माईच्या चरणी, आनंदत्त मालकाच्या चरणी प्रार्थना करतो. आनंद देवदत्त, आनंद देवदत्त. आनंद, आनंद. बोल, दोन शब्द बोली. <laughs> तर माय बापो, खरोखरच सांगू इच्छितो, आनंद संप्रदायाच्या भक्तांनी जीवनामध्ये या मानव जन्माला आल्यानंतर आणि आनंदाचं नामस्मरण भेटल्यानंतर बद्रिका आश्रमाला प्रत्येकाने जीवनात येऊन एक वेळेस तरी गेलं पाहिजे अशी आम्ही प्रत्यक्ष अनुभवलं, पाहिलं आणि साक्षात मालकाचं आम्हाला दर्शन घडलं. त्या पद्धतीनं अशा प्रकारे बद्रिका आश्रमाला प्रत्येक जीवानं जावं आणि भगवंताचं नामस्मरण करावं. आणि सर्वच आम्ही पूर्ण पाहून आलो, मामासुद्धा जाऊन आले, पूर्ण माहिती घेतली. तर कोण्या मायबापांना जायचं असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा, बिलकुल एकदम सोपं आहे जाण्यासाठी, काही अवघड नाही आहे. आनंद देवदत्त.
देवगिरी बापू यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम, ताराचंद बापू यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम आणि सर्वच माझे गुरुबंधू आणि गुरुभगिनी आणि कोणी संतांचं नाव घ्यायचं राहिलं असेल त्यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो. आणि आज मायबापो आपला आनंदाचा क्षण म्हणजे मनोहर बापूची इच्छा आज माझ्या मते पूर्ण झाली असं सांगू इच्छितो. मनोहर बापूचा हा संकल्प माहूरगडावर आपले जेव्हा सर्व संमेलन झालं त्यावेळेसपासून त्यांच्या मनात एक चिंता लागली होती की मला माझ्या मंदिरामध्ये आणि माझ्या गावामध्ये मला या सर्व भक्तांना घेऊन जायचं आणि हा आनंदाचा सोहळा मला तिथं साजरा करायची अशी इच्छा होती. ते <clears throat> Ichhapuri बापू यांच्या चौथ्या पुण्यतिथीनिमित्त मनोहर बापू साबळे यांनी हा कार्यक्रमाचा सोहळा येथं उपस्थित केला आणि मनोहर बापू साबळे यांच्या विनंतीला मान देऊन आमचा सर्व परिवार, अखिल भारतीय देवदत्त परिवार आणि सर्वच परिवारामधून येथे बापूच्या विनंतीला मान देऊन सर्वच भक्तगण उपस्थित झाले, त्यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो. आणि मायबापो असंच आपल्या आनंद दत्तनामाचा पताका अखंड चालत राहावा, मालकाचं नामस्मरण घडत राहावं. आणि जसं आज खलविदातलं म्हणायचं नव्हतं, मी सांगू इच्छितो, आता पंढरपूरला वारी जात असते, 28 दिवसाचा प्रवास असतो आणि लाखो भक्त त्या <clears throat> कार्यक्रमामध्ये सामील होत असतात. तर मायबापो एक मला खंत वाटते, दुःख वाटते की <clears throat> आपला संप्रदाय मूळ संप्रदाय असून आपल्या याच्यात भक्तगण का जुटत नाहीत, भक्त एकत्र का येऊन आनंदत्त मालकाचं गुणगान गात नाहीत, त्याच्याबद्दल मला नेहमी खंत वाटत असते. तरी मेंढे मामांनी आमच्या त्या खंतेला मला जसं कळते तसं मला त्याचं दुःख वाटायचं, तर त्याची पूर्तता लॉकडाऊनमध्ये 2020मध्ये मेंढे मामांच्या हाताने आमच्या हे रोपटं तसंच ताराचंद बापूच्या हाताने हे रोपटं लावलेलं आहे. आणि आज त्या रोपट्याचे हे पूर्ण फांद्या आज मनोहर बापूच्या विनंतीला मान देऊन येथे एकत्र आलेले आहेत. तर मायबापो असंच आपण सर्वजण एकत्र राहून अखंड ते आनंदत्त मालकाचं नामस्मरण करत राहूया असं मी सर्वांना सांगू इच्छितो. आपण आनंदाचे लेकरं आहोत, आनंदानं राहूया. खूप खूप कालपासून बघत आहे मी मनोहर बापूच्या ह्या कार्यक्रमाची रूपरेषा.
काय त्यांचं हे कार्य आणि त्यांचा सर्व परिवार, त्यांच्या गावातील सर्व भक्तगण आणि सर्वांनीच खूप सुंदर असं कार्य आज येथे आम्हाला हे दृश्य दाखवून दिलेलं आहे आणि खूप सुंदर हे नियोजन पाहून खरोखरच मायबापो खूप आनंद झाला. असंच प्रत्येक भक्तांकडून सेवा घडावी, असंच कार्य होत राहावं. बरं, चालेल. तर असंच अखंड कार्य आपलं चालत राहावं अशी आनंदत्त मालकाचरणी प्रार्थना करतो. आणि मी सर्वच भक्तगण कालपासून बोलत आहेत, मी म्हणलं बाबा सर्वच बोलल्यानंतर त्याच्यात मंथन करून श्रवण करून ते अंतरी शब्द उतरले पाहिजे. मी बोलल्याचं काही एवढं महत्त्वाचं नव्हतं, पण गणेश बापूच्या विनंतीला मान देऊन दोन शब्द बोललो. तरी मनोहर बापू यांचं हे कार्य या गावातील सर्व भक्तांगणाकडून आणि त्यांच्या परिवाराकडून हे अखंड आनंदत्त नामाची ज्योत चालत राहावी, अखंड आनंदत्त नाम मालकाचं नामस्मरण येथे घडत राहावं अशी मी सर्व आनंदत्त भक्तांच्या वतीने
मिलने का सत्संग ही बहाना है, दुनिया वाले क्या जाने मेरा रिश्ता पुराना है।
माहूर के पहाड़ों में दत्त दत्त गाऊं मैं।
माहूर के पहाड़ों में दत्त दत्त गाऊं मैं।
तुम मुझे बुलाओगे मुझे दौड़ के आना है।
तुम मुझे बुलाओगे मुझे दौड़ चले आना है।
दुनिया वाले क्या जाने मेरा रिश्ता पुराना है।
दुनिया वाले क्या जाने मेरा रिश्ता पुराना है। मिलने का सत्संग ही बहाना है, दुनिया वाले क्या जाने मेरा रिश्ता पुराना है।
वे मेरा रिश्ता पुराना है।
दुनिया वाले क्या जाने मेरा रिश्ता पुराना है। दत्ता तुझे मिलने का सत्संग ही बहाना है, दुनिया वाले क्या जाने मेरा रिश्ता पुराना।
है, का ठिकाना है.
दुनिया वाले क्या जाने मेरा रिश्ता पुराना है.
दुनिया वाले क्या जाने मेरा रिश्ता पुराना है. दत्ता तुझे मिलने का सत्संग ही बहाना है. दुनिया वाले क्या जाने मेरा रिश्ता पुराना है.
सूरज में ढूंढा तुझको, चंदा में पाया है.
सूरज में ढूंढा तुझको, चंदा में पाया है.
लहरों के झिलमिल में मेरे दत्त का ठिकाना है.
लहरों के झिलमिल में मेरे दत्त का ठिकाना है.
दुनिया वाले क्या जाने मेरा रिश्ता पुराना है.
दुनिया वाले क्या जाने मेरा रिश्ता पुराना.